Majha Solapur news channel.
Solapur महानगरपालिका हद्दीतील साखरपेठ परिसरात दीडशे वर्षांपासून मोठ्या संख्येने हिंदू राहत आहेत. या ठिकाणी वक्फ बोर्डाकडून स्थानिकांना वारंवार नोटिसा देऊन भूमी बळकावण्याचा प्रयत्न होत आहे. याविरोधात स्थानिकांनी अनेक मोर्चे काढले. येथील रहिवासी महापालिकेत अनेक वर्षांपासून कर भरतात. त्यांच्याकडे प्रॉपर्टी कार्डही आहे. तरी अद्याप सातबारावर लोकांची नावे लागू शकलेली नाहीत. एका विशिष्ट समाजाचे लोक या लोकांना वारंवार त्रास देऊन त्यांना घर सोडून जाण्यासाठी भाग पाडत आहेत. त्यांना घर सोडून जाण्यासाठी धमक्या दिल्या जात आहेत. याकडे सरकारने लक्ष द्यावे अशी मागणी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी विधान परिषदेत केली.
ऐंशी. दुसरा विषय आहे तो मालेगाव मधला आहे. मालेगावमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं भूमी जिहादचा विषय जोरात सुरू आहे आणि त्याच्याबद्दलचं सविस्तर निवेदन मी आपल्यापर्यंत पोच करतो. त्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात तिथं चुकीच्या पद्धतीनं दस्त करणे, जागेवरती ताबा टाकणे अशा पद्धतीचे अनेक प्रकार गट नंबर एकशे सत्तावन्न दसाने तालुका मा मालेगाव, गट नंबर एकशे बहात्तर मोजे सवतगाव तालुका मालेगाव, एक्क्याण्णव ऑब्लिक एक मोजे धाने तालुका मालेगाव, चारशे तेहतीस ऑब्लिक तेरा चिखलहोळ, पाचशे तेवीस ऑब्लिक तीन ऑब्लिक दोन वडगाव तालुका मालेगाव, हे असे अनेक विषय आहेत आणि त्यामुळं या सगळ्या विषयामध्ये सरकारनं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. तशा पद्धतीचं मी निवेदन आपल्याकडं पोच करतो. त्याबाबतल्या उचित सूचना सभापती महोदय आपण द्याव्यात अशी विनंती आहे. सरकारकडे माझी विनंती आहे, गडचिरोलीमध्ये जो दुर्गम भाग आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.